निवडणुकीची तारीख 15 जानेवारी, पण निकाल लागला आहे आजच. राजकारणात एक म्हण आहे, "Well begun is half done", म्हणजेच चांगली सुरुवात झाली की अर्ध काम फते झालं. आणि नेमकं हेच घडलंय कल्याण डोंबिवली महानगरपालिका निवडणुकीत. संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष लागलेल्या KDMCच्या निवडणुकीत भारतीय जनता पक्षाने एक नाही तर 2 जागांवर बिनविरोध विजय मिळवत खातं उघडलंय. अजून प्रचाराची धूळ उडायची आहे, मतदानाची 15 तारीख यायची आहे, पण त्याआधीच भाजपने 2-0 अशी आघाडी घेतली आहे. या अनपेक्षित विजयामुळे महाविकास आघाडी आणि इतर विरोधकांना मोठा धक्का बसलाय. नेमकं हे घडलं कसं? कोणत्या प्रभागात विरोधकांना उमेदवारच मिळाले नाहीत आणि यामागे भाजपचे चाणक्य रवींद्र चव्हाण यांचं डोकं कसं चाललं? चला सविस्तर जाणून घेऊया आजच्या व्हिडिओमध्ये. नमस्कार, मी नील सोनार, तुम्ही पाहत आहात bolmh. सर्वात आधी बातमीच्या मुळाशी जाऊया. निवडणूक आयोगाने दिलेल्या माहितीनुसार अर्ज मागे घेण्याची मुदत 2 जानेवारीपर्यंत आहे, पण त्याआधीच अर्ज छाननीच्या वेळी हे स्पष्ट झालं की 2 जागांवर भाजपच्या उमेदवारांशिवाय कोणाचंच आवाहन उरलेले नाही. या 2 जागा आहे प्रभाग क्रमांक 18 आणि पॅनल क्रमांक 26 क. याला म्हणतात सायकोलॉजिकल वॉरफेअर किंवा मनोवैज्ञानिक आघाडी. जेव्हा तुमचे 2 उमेदवार लढाईच्या आधीच जिंकतात तेव्हा कार्यकर्त्यांचा उत्साह शिगेला पोहोचतो. भाजपने हेच साध्य केलंय. या दोन्ही जागांवर विरोधकांनी एकतर अर्जच भरले नाहीत किंवा तांत्रिक बाबींमुळे त्यांचे अर्ज टिकले नाही, ज्यामुळे भाजपचा मार्ग मोकळा झाला. हा फक्त 2 जागांचा विजय नाही तर भाजपच्या संघटन शक्तीचं प्रदर्शन आहे, असं राजकीय विश्लेषक मानत आहे. आता तुम्हाला प्रश्न पडला असेल की या 2 नशीबवान आणि ताकदवर उमेदवार आहेत तरी कोण? तर चला त्यांच्याबद्दल जाणून घेऊया. सर्वप्रथम रेखा राजन चौधरी, प्रभाग क्रमांक 18 पहिली जागा जिंकली आहे ती रेखा चौधरी यांनी. हा प्रभाग नागरिकांचा मागास प्रवर्ग महिलासाठी राखीव होता. विशेष म्हणजे रेखा चौधरी या काही नवख्या नाहीत, त्या दुसऱ्यांदा नगरसेविका म्हणून निवडून आल्या आहेत. त्यांची राजकीय पार्श्वभूमी खूप स्ट्रॉंग आहे. त्या विश्व हिंदू परिषद आणि बजरंग दलाच्या कट्टर कार्यकर्ता आहेत. सध्या त्या भाजपच्या कल्याण जिल्हा महिला मोर्चाच्या अध्यक्ष आहेत. अर्ज भरण्याच्या शेवटच्या मिनिटापर्यंत त्यांच्या विरोधात कोणीच अर्ज न भरल्याने त्यांचं वर्चस्व सिद्ध झालं. त्यानंतर द्वितीय आसावरी केदार नवरे, पॅनल क्रमांक 26 क. दुसरीकडे पॅनल क्रमांक 26 क मधून आसावरी नवरे यांचं नशीब फळफळलं आहे. ही जागा खुल्या प्रवर्गासाठी होती. विशेष म्हणजे आसावरी नवरे या पहिल्यांदाच निवडणुकीच्या रिंगणात उतरल्या होत्या. पहिल्याच प्रयत्नात विनासायास नगरसेविका होण्याचा मान त्यांनी मिळवला आहे. या दोन्ही विजयांमध्ये एक कॉमन गोष्ट आहे, ती म्हणजे महिला शक्ती.
भाजपने महिला आरक्षणाचा आणि रणनीतीचा योग्य वापर करत इथे बाजी मारली आहे. हा विजय केवळ उमेदवारांचा नाही, तर त्यामागे असलेली रणनीती फार महत्वाची आहे. कल्याण डोंबिवलीत भाजपचे ताकदवर नेते आणि प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांचा शब्द प्रमाण मानला जातो. या बिनविरोध विजयाचं श्रेय मोठ्या प्रमाणावर त्यांच्या फिल्डिंगला दिलं जात आहे. विरोधकांना गाफील ठेवून किंवा सामंजस्याने या जागा काढण्यात चव्हाण यशस्वी झाले आहेत. विजयानंतर लगेच राज्याचे मुख्यमंत्री आणि भाजपचे नेते देवेंद्र फडणवीस यांनी फोन करून दोन्ही विजयी महिलांचं अभिनंदन केलं. खुद मुख्यमंत्र्यांनी दखल घेतल्यामुळे कार्यकर्त्यांमध्ये एक वेगळा जोश संचारलाय. निवडणुकीचं वेळापत्रक लक्षात ठेवा. आता 2 जानेवारीला अर्ज माघारीची अंतिम मुदत आहे. त्यानंतर खऱ्या अर्थाने लढतीचे चित्र स्पष्ट होईल. मतदान तारीख 15 जानेवारी, मतमोजणी 16 जानेवारी. पण 16 जानेवारीच्या निकालाआधीच भाजपने 2 जागांवर विजयाचा झेंडा रोवलाय. आता उरलेल्या जागांवर महाविकास आघाडी कसं कमबॅक करते की भाजपचा हा वारू असाच चौफेर दौडणार, हे पाहणं रंजक ठरणार आहे. थोडक्यात सांगायचं तर कल्याण डोंबिवलीत भाजपने first impression is last impression या म्हणीप्रमाणे दमदार एंट्री घेतली आहे. विरोधकांच्या हातून या 2 जागा निसटल्या हे त्यांचं अपयश आहे की भाजपची हुशारी, हे तुम्हीच ठरवा. तुमच्या मते कल्याण डोंबिवलीत यंदा कोणाची सत्ता येईल? भाजप एक हाती सत्ता आणेल की महाविकास आघाडी टक्कर देईल? तुमचे मत आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि अशाच व्हिडिओंसाठी सबस्क्राईब करा bolmh आपल्या युट्यूब चॅनलला. धन्यवाद.